नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी जे 5000 रुपये जे अनुदान भेटत आहे शेतकऱ्यांना त्या संदर्भात सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण माहिती सांगणार आहे तुम्हाला, ठीक आहे. आता हे बघा, तुमच्याजवळ जर शेती असेल तरच तुम्हाला या ठिकाणी पैसे भेटतील, अन्यथा तुमच्यासाठी दुसऱ्या योजना आहेत. ज्यांच्याजवळ शेती नाही आहे त्यांच्यासाठी दुसऱ्या योजना मी टाकलेल्या आहेत, तो तुम्ही दुसरे व्हिडिओ बघा माझे, ते ओपन करू, माझं चॅनल ओपन करू, ठीक आहे. आता शेतकरी असाल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण याच्यात मी सांगितलेलं आहे की कशाप्रकारे तुम्हाला अनुदान भेटणार आहे, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, सरकारचं आता असे हे निघत राहतात, विमे निघत राहतात. तर विमे ज्यांनी ज्यांनी भरले, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला त्यांनाच त्यांनाच पैसे भेटतात, ठीक आहे. परंतु ज्यांनी फॉर्म भरला नाही किंवा विम्याचा भरला नाही त्यांना पैसे भेटत नाही. त्याचबरोबर ज्यांच्या बँकेत आधार कार्ड लिंक नाही अशा व्यक्तीलासुद्धा या ठिकाणी पैसे भेटत नाही. म्हणून एक तर तुम्ही फॉर्म भरला पाहिजे, दुसरं तर तुम्ही तुमच्या बँकेला आधार लिंक केलेलं असलं पाहिजे, ठीक आहे. आणि परिपूर्ण एक प्रकारे तुमचं काम असलेलं पाहिजे, तरच तुमच्या खात्यात त्या ठिकाणी पैसे येतील. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे, हा व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, ठीक आहे. तर हे बघा, या ठिकाणी विषय असा आहे की कापूस व सोयाबीन अनुदानचा असा अर्थ आहे की जे मागे नुकसान झालं, ठीक आहे, 7-8 महिन्याच्या आधी जे पावसामुळे जे नुकसान झालं, तुमचा कापूस खराब झाला, कोणाचं या ठिकाणी सोयाबीन खराब झालं, ठीक आहे, तर त्यांना सरकारकडून अनुदान देण्यात आलं. आता हेक्टरी 5000 रुपये त्यांना या ठिकाणी भेटले, ठीक आहे. आणि आता तर महायुतीचं सरकार आलेलं आहे, तर निश्चितच या ठिकाणी आता जास्त पैसे महिलांनासुद्धा पैसे वाढून भेटतील आणि तुम्हालासुद्धा पैसे वाढून भेटतील, म्हणजे सरकारच्या योजनाचा वर्षाव या ठिकाणी होणार आहे, ठीक आहे. तर भावांनो, निश्चितच तुम्ही असे फायदे घेत जा. आता सध्याची गोष्ट सांगतो, रब्बी पीक विमाचा फॉर्म भरणं सुरू आहे. तर मी सर्वांना सांगितलेलं आहे की तुम्ही 1 नोव्हेंबरच्या आधीच सर्वांनी फॉर्म भरून टाका. शेवटची तारीख त्यांनी 16 की 17 डिसेंबर सांगितलेली आहे, परंतु मी तुम्हाला त्याची गॅरंटी देऊ शकत नाही. मी तर तुम्हाला फक्त हेच सांगेन, खास करून माझे ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे अशा माझ्या सबस्क्रायबरना सांगेन, 16 डिसेंबरच्या आधीच तुम्ही चॅनलला फॉर्म भरून टाका रब्बी पीक विमाचा, ठीक आहे. त्याचबरोबर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका चॅनलला आणि घंटी ऑन करून टाका, जेणेकरून कुठलीही सरकारची योजना येईन तर ते सरकारची योजना तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि तुम्हाला माहिती भेटली पाहिजे, ठीक आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमचे जे शेतकरी मित्र आहे ज्यांना अजूनसुद्धा अशी माहिती कोणी सांगत नाही, अशा योजना कोणी सांगत नाही, अशा मित्रांना तुम्ही हा जो व्हिडिओ आहे माझा, हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, त्यांना व्हॉट्सअपवर शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अशा प्रकारची माहिती भेटत जाईल आणि तुम्हालासुद्धा एक प्रकारचं पुण्याचं काम केल्यामुळे तुमचंसुद्धा देव भलं करेन, ठीक आहे. असो, चल मित्रांनो, असं अनुदान आता हे याची यादी जाहीर झालेली आहे, तर तुम्ही मी एक वेबसाईट सांगितलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती वेबसाईटवर जाऊन बघू शकता. परंतु तुम्ही मोबाईलवर बघसान, याची ते आपल्या बसची गोष्ट नाही आहे की तुम्ही मोबाईलवर घरच्या घरी करसान. मोबाईलवर करणं खूप किचकट काम आहे.
तर हे सर्व तुम्हाला जी यादी जाहीर झालेली आहे, ठीक आहे, तर तुम्हाला ग्राहक सेवा केंद्रावरती जावं लागेल आणि ग्राहक सेवा केंद्रावरती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी जाऊन त्यांना सांगावं लागेल की जे सोयाबीन कापूस अनुदानाची जे यादी जाहीर झाली त्यात माझं नाव आहे का, ठीक आहे, त्या ठिकाणी जाऊन बघावं लागेल. त्याचबरोबर तुम्ही जर अजून PM किसानचा फॉर्म भरला नसेल, ठीक आहे, नमो शेतकरी योजनेचा फॉर्म भरला नसेल, PM मानधन योजनेचा फॉर्म भरला नसेल, शेतकरी पेन्शन योजनेचा फॉर्म भरला नसेल तर लवकरात लवकर भरून टाका, ठीक आहे, लवकरात लवकर भरून टाका, खूप महत्त्वाचं असते. आता शेतकरी योजना म्हणजे मित्रांनो तुम्हाला वयाच्या 60पर्यंत या ठिकाणी महिन्याला पैसे भरावे लागतात, 200 रुपये, 300 रुपये, 200 रुपये अशा प्रकारे 60 नंतर तुम्हाला त्या ठिकाणी 3000 रुपये सरकारकडून पेन्शन मिळते, अशा योजना आहेत. पण तो सांगत नाही अशा योजना कोणी, ठीक आहे. असो, मी याच्या प्रत्येक योजनेवर डिटेल व्हिडिओ बनवले आहेत. त्याचबरोबर आयुष्यमान भारत योजना आहे, त्या योजनेअंतर्गत जर तुम्ही तो फॉर्म भरला आणि ते कार्ड जे असते आयुष्यमान भारत ते जर घेतलं तर मित्रांनो त्या योजनेअंतर्गत तुम्हाला जर तुमचा अपघात झाला तर 5 लाखांपर्यंत सरकारकडून तुम्हाला पैसे भेटतात, ठीक आहे. तर त्याच्यावर एक पूर्ण माहितीचा वेगळा व्हिडिओ टाकलेला आहे, त्या व्हिडिओवर मोदीजींचा फोटो आहे, तो व्हिडिओ बघून घ्या तुम्ही, ठीक आहे, अशा प्रकारे, ठीक आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे सरकारी योजनांचा लाभ घेत जा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करत जा आणि हे लाईक करून टाका कोपऱ्यामध्ये. फक्त माझ्याच चॅनल सबस्क्राईब करा, हे बाकीचे जे आहेत हे पुरे खोट्या बातम्या सांगतात, माहीत आहे. बाकीचे यूट्यूबवाले फक्त खोट्या बातम्या सांगतात, त्याच्या काही तुम्ही याच्या देऊ नका, हवा काही देऊ नका. फक्त भारत सेना हेच एक अधिकृत आणि चांगलं यूट्यूब चॅनल आहे, जे तुम्हाला चांगली माहिती देते, ठीक आहे. तर असो मित्रांनो, बाकी रोज रात्री 10 वाजता, त्याचबरोबर 10च्या समोर 10:30ला, 11:30ला किंवा कधी कधी 12 वाजता मी या ठिकाणी लाईव्ह येत असतो. तुम्ही लाईव्ह माझ्याशी संवाद साधू शकता, ठीक आहे. आणि मी शॉर्ट्ससुद्धा टाकत असतो, तर शॉर्ट्ससुद्धा बघत जा. माझा कुठलाच व्हिडिओला नजरअंदाज करत नका जाऊ, कारण माझे प्रत्येक व्हिडिओ हे कसे असतात, हे माझे कामाचे व्हिडिओ असतात, ठीक आहे. असो, तर ग्राहक सेवा केंद्रावरती जा आणि तपासून घ्या तुमच्या यादीत नाव आहे की नाही. आणि हा जो रब्बी पीक विमाचा फॉर्म आहे हा सर्वांनी भरून टाका ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन, ठीक आहे, जेणेकरून तुमचं जर आता नुकसान झालं तर तुम्हाला पैसे भेटतील, ठीक आहे. चला तर मित्रांनो, कुठलीही अडचण असली कमेंटमध्ये सांगा आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात टाकलेली आहे, ते एक वेळा वाचून घ्या, नजर मारून घ्या, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती भेटून जाईल, ठीक आहे. आणि मी गॅस एजन्सीच्या सबसिडीवरती याच्या आधी व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून तुमचा 300 रुपये कशाप्रकारे वाचतील आणि 300 रुपयेचा फायदा कशाप्रकारे होईल, ठीक आहे, म्हणजे सिलेंडरवरचा तो व्हिडिओ मी टाकलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या, ठीक आहे. चला तर मित्रांनो, खूप थंडी पडत आहे, स्वतःची काळजी घ्या, फुल शर्ट वापरा, आपलं जे शर्ट जर्सी टी शर्ट जास्त वापरू नका, जे फुल शर्ट असते शर्ट्स वापरा, मनगटापर्यंत त्याचं बटन लावा, ठीक आहे. शर्ट्सची कधी पण फोल्ड करू नका, कारण मनगटापर्यंत शर्टचं बटन लावणे म्हणजे आपल्या स्वतःचं आत्मसंरक्षण करणं आहे, ठीक आहे. कधी पण शर्ट घालताना मित्रांनो बटन लावायचं मनगटापर्यंत, जेणेकरून आपलं संरक्षण होईल. चला तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.